मी राजशेखर जेऊरकर, निवृत्त उपअभियंता. निवृत्तीनंतर समाजकार्य करण्याच्या हेतूने समविचारी लोकांना मी सोबत घेऊन चर्मकार समाजातली अत्यंत आत्ता जिव्हाळ्याचा विषय, जी अडचण आहे समाजाची, ती लक्षात घेऊन विचार करून आम्ही चर्मकार समाजाचा हा उपवर युवक युवती, घटस्फोटित, विधवा, विधूर, दिव्यांग अशा सर्व वधूवरांचा परिचय मेळावा आयोजित करण्याचं निश्चित केलं आणि सगळ्यांनी त्याला संमती दिली, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला सर्व माझ्या समाज बांधवांनी आणि त्याच्यातून 1 जून 2025 रोजी हा आम्ही कार्यक्रम करत आहोत. तर आम्ही या कार्यक्रमासाठी 15 जून 2025 रोजी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमुळे आपण सर्व पत्रकार बांधवांनी त्याला खूप छान प्रसिद्धी दिली. त्यामुळे चर्मकार समाजामध्ये हा सगळीकडे संदेश गेला आणि आम्हाला जवळपास आत्ता 850 लोकांनी नोंदणी केलेली आहे ऑनलाईन. आम्हाला प्रत्यक्ष जवळपास 400 ते 500 लोकांनी फोनद्वारे संपर्क केलेला आहे. आम्हाला खात्री आहे की मेळाव्याला कमीत कमी 1000 लोक तरी जमा होतील. 1 जून 2025 रोजी Solapur येथील जगदीश्री लॉन्स अँड गार्डन्स या ठिकाणी सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत हा मेळावा आयोजित करण्यात आला. ह्या मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त समाज बांधव भगिनींनी आपल्या उपवर मुला मुलींना किंवा घटस्फोटित, विधवा, विधूर, दिव्यांग वधूवर जे असतील त्यांना सोबत घेऊन येऊन परिचय मेळाव्यामध्ये एकमेकाचा परिचय करून घ्यावा आणि जास्तीत जास्त विवाह जुळवून घ्यावेत अशी अपेक्षा आहे. आम्ही शहरामध्ये 5 ठिकाणी नोंदणी केंद्र ठेवलेले आहेत. शहराबाहेर 3 ठिकाणी नोंदणी केंद्र ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी नोंदणीची प्रक्रिया 15 मे पासून सुरू आहे आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या दिवशी सकाळी 9 ते 11, जास्तीत जास्त 12 पर्यंत आम्ही इथे सगळी नोंदणी करून घेणार आहोत. त्यासाठी 5 नोंदणी कक्षाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरी वाईज म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक, कामगार, विधवा, विधूर यासाठी प्रत्येकासाठी वेगळा नोंदणी कक्ष आम्ही निर्माण ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या सगळ्यांची नोंदणी करून घेतली जाईल. आम्ही आमचं परिचयपत्र तयार केलेलं आहे, त्या परिचयपत्राच्या पत्रावरच आम्ही सगळ्यांची नोंदणी करून घेणार आहोत आणि ह्या सर्व परिचय पत्राचा आम्ही नंतरनं एक ई बुक करणार आहोत आणि ते ई बुक कुणालाही ती लिंक शेअर करणार, त्यानंतर त्या ई बुक मधून तुम्हाला हवा तो बायोडाटा तुम्ही पाहू शकता, अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि हा विवाह हा सर्व चर्मकार समाजाचा मेळावा आहे. हा संपूर्णतः समाजातील सर्व माझ्या ज्या निमंत्रक मित्रांनी सगळं आयोजन केलंय त्या सर्वांनी योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांच्या योगदानातून हा सर्व कार्यक्रम विनामूल्य होणार आहे. या ठिकाणी बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी विनामूल्य जेवणाची सोय केलेली आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.